सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
समाज विकास आणि सुरक्षित महामार्ग निर्माण करण्याच्या आपल्या व्यापक बांधिलकीचा एक भाग म्हणून इगतपुरी येथे मिशन सुरक्षा या मोठ्या प्रमाणावरील रस्ते सुरक्षा जनजागृती मोहिमेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. I H P L यांनी या उपक्रमाची संकल्पना आणि अंमलबजावणी केली. या उपक्रमात इगतपुरी येथील नूतन मराठी शाळेतील तीनशेहून अधिक शालेय विद्यार्थ्यांचा सक्रिय सहभाग होता. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून नाशिकचे प्रकल्प संचालक श्रीकांत ढगे, नाशिक पोलीस उपाधीक्षक कुमुद कदम, शहापूरचे पोलीस उपाधीक्षक मिलिंद शिंदे, नूतन मराठी शाळेचे मुख्याध्यापक हेमंत सुराणा यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजनानं कार्यक्रमाला प्रारंभ झाला. यावेळी प्रमुख अतिथींचा सन्मान प्रकल्प प्रमुख हेमंत कुमार यांच्या हस्ते करण्यात आला.
हात उपर. लेटर पण दिलं जात आहे एक. हा संपूर्ण कार्यक्रम इगतपुरी हायवे.
पायाभूत सुविधा दळणवळणाला मदत करतात, पण चांगली वर्तणूक घडवण्यासाठी शिक्षणच आवश्यक असतं. I H P एलमध्ये आम्हाला या गोष्टीची खात्री आहे की विद्यार्थ्यांना रस्ते सुरक्षेचं शिक्षण दिल्यास तरुण जीवांचे रक्षण होण्याबरोबरच ते अधिक सुरक्षित समाज घडावा यासाठी कायमस्वरूपी आग्रही राहतात, त्यासाठी स्वतः काम करतात. हा उपक्रम म्हणजे मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत ठाणे आणि नाशिकमध्ये अडीच हजाराहून अधिक विद्यार्थ्यांमध्ये मिशन सुरक्षा उपक्रमाद्वारे सुरक्षाविषयक जागृती आणि शिक्षण यांना चालना देण्याच्या वचनबद्धतेची सुरुवात आहे, असे प्रतिपादन यावेळी प्रकल्प प्रमुख हेमंत कुमार यांनी केले.
ये जो कार्यक्रम है मिशन सुरक्षा, मिशन सुरक्षा के तहत हमारा उद्देश्य है कि हम नई जनरेशन को सेफ्टी के साथ माध्यम से हम उनको ट्रेन कर सके, ताकि क्योंकि आगे आने वाला भविष्य है वो, तो आज ही से हम उनको डेवलप करेंगे तो डेवलप करने के बाद में वो आगे एक अच्छे नागरिक हो सकते हैं और हमारे देश के लिए भी उसका जो सेफ्टी की जो रैंक है वो भी इम्प्रूव हो सकती है। इस कार्यक्रम के तहत हम हर महीना मिनिमम तीन सौ से चार सौ बच्चों को हम इसके सेफ्टी के बारे में ट्रेनिंग देंगे, ताकि वो उनके उसको फॉलो कर सके, उनके परिवार में, दोस्तों के साथ में जो भी यहाँ से सीख के जा रहे हैं वो उनको उनके साथ शेयर कर सके, इम्प्लीमेंट। ये जो सेफ्टी के लिए हम जो इक्विपमेंट्स अभी पुलिस के साथ में शेयर किए हैं, क्योंकि पुलिस को ज़रूरत पड़ती रहती है बारिश के टाइम में, उनके रेनकोट्स हैं, सेफ्टी जो इक्विपमेंट्स हैं लाइक सेफ्टी जैकेट्स हो गया, सेफ्टी कोन हो गए, वो ज़रूरतें रहती हैं। तो हमारी तरफ से जितना सहयोग हो सकता है हम उनके सहयोग करने के लिए हमेशा तत्पर रहते हैं, क्योंकि सुरक्षा इगतपुरी हाईवे प्राइवेट लिमिटेड की रोड सुरक्षा एक बहुत बोल सकते हैं हमारे टॉप प्रायोरिटी पर रहती है।
त्याचबरोबर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेल्या पोलीस उपअधीक्षक कुमुद कदम यांनी या उपक्रमाचे स्वागत करताना आयोजकांचे कौतुक केले.
इगतपुरी हायवे सुरक्षा आणि आपलं नॅशनल हायवे आणि महामार्ग सुरक्षा पोलीस सुरक्षा केंद्र यांच्या विभाग संयुक्त विद्यमाने आपण हे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याच्यातून आपण विविध शाळांमधून शालेय विद्यार्थ्यांना वाहतूक सुरक्षेचं मार्गदर्शन करून जास्तीत जास्त मुलांपर्यंत आणि त्या अनुषंगाने त्यांच्या पालकांपर्यंत वाहतुकीच्या संदर्भात जास्तीत जास्त जनजागृती करण्याचा प्रयत्न करतो. अतिशय खूप महत्त्वाचं आहे, खूप गरजेचं आहे, कारण मुलंच पुढे जाऊन पालकांना सांगणार आहेत, मोठे झाल्यावर तेच वाहतुकीचे नियम पाळणार आहेत.
या उपक्रमात गुणवत्ता व्यवस्थापन, पर्यावरणीय शाश्वतता, रस्ते वाहतूक सुरक्षा, व्यावसायिक आरोग्य आणि सुरक्षितता, जोखीम व्यवस्थापन आणि माहिती सुरक्षा यांचा समावेश करण्यात आलेला होता. संजय परमार, nashik news, Igatpuri.